तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
ती वस्तू देवा.
नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमचे गुरुवर्य दळवी बुवा यांचे चिरंजीव श्री नामदेव दळवी महाराज यांच्या घरी गणपती आणि गगनगिरी स्वामी महाराजांचं मंदिर आहे. गणेश जयंतीला मोठ्या उत्साहात गणेश जयंती साजरी केली जाते. भरपूर भाविकांची गर्दी असते. आपण जर आपल्याला जर दर्शन घ्यायचं असेल हरकूळ खुर्द गावामध्ये एस टीने प्रवास केला तर थळ्याजवळ उतरून, थडे स्टॉप आहे आणि थळ्याजवळ उतरून बाजूलाच नामदेव महाराजांचं घर आणि मंदिरसुद्धा आहे. तिथे आपण नक्कीच दर्शन घेऊ शकता. तर आज संकष्टी निमित्त त्यांच्या घरी त्यांच्या मंदिरमध्ये आरती करण्यात आली आणि योगायोगाने मला त्या आरतीचा लाभ घेता आला. त्या आरतीमध्ये भक्तिमय वातावरणात मी पण सामील होऊन त्या आरतीचा मला लाभ घेता आला आणि त्याचा छोटासा मी व्हिडिओ बनवला आहे, तो आपल्यासमोर सादर सादरीकरण करतो आहे. व्हिडिओ छोटा आहे पण छान आहे. तरी आपण आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय पवनासुत गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर सुंदर वंदना सोन वक्र सुंदर नयना दास रामाचा वाटपाई संकटी पावावे देवाची रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. अवतार त्रैलोक्य देती देती शब्द कळे.
श्रवण योगी समाधीने ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय सभाया
मंगलमूर्ती सदा सर्वदा
मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा.
उपेक्षू
पेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
पावणादेवी माते गगनगिरी स्वामी
माते की जय, महाराज की जय.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
बाजूला जरा पाठी.